आणि इकडं बाबू लोक पण उठलेले आहेत, ते बघा.
गुड मॉर्निंग झालेली आहे त्यांची.
Very good morning. हे
अजून मागे आला.
सगळे फंटर लोक उठले दादा, आता काय खरं नाही आहे ना. चल तू पण ये, तू पण ये, चल
पकडायला चल तुमच्यासोबत.
तर नमस्कार मित्रांनो, मी Shubham Matkar तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, सगळ्यात आधी तुम्हाला गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आता वाजले 5:45 आणि आम्ही चाललो आहे कुठे? आम्ही चाललो आहे आता कल्याण मार्केटला. मोठ्या स्टॉकमध्ये भाजी आणायची आहे आणि ती भाजी कशासाठी आणायची ते तुम्हाला चालता चालता सांगतो गाडीवरून. आणि आपल्यासोबत आहेत आपले अमेय मयेकर दादा.
हाय.
हे बघा, जे आपल्या लास्टच्या ब्लॉगमध्ये होते. आणि आम्ही आता चाललो आहे कल्याण मार्केटला.
कल्याण मार्केटला.
सो गाईज, झोप पण नाही उडाले आहे. सकाळी सकाळी रस्त्यावर कोणी नाही, कुत्रं पण नाही आहे आणि आम्ही चाललो आहे मार्केटला. एक मिनिट. सो चला आता निघूयात. दादांनी त्यांची गाडी चालू केलेली आहे आणि आता आपण जाऊयात. तर गाईज, थंडी बऱ्यापैकी आहे, एवढी नाही पण सुरुवात झाली थंडीला.
सुरुवात झाली.
हा, आणि आम्ही आता आहे डोंबिवलीमध्ये. डोंबिवलीवरून कल्याण जवळ आहे, त्यामुळे आम्ही चाललोय कल्याण मार्केटला बल्कमध्ये भाजी उचलायला.
जसं फुल मार्केट दादरचं फुल मार्केट आहे, त्याप्रमाणे कल्याणचंही फुल मार्केट तिथेच आहे.
हो.
आणि सगळे पूजेचे साहित्यापासून केळीचे खांब, झेंडूची फुलं, जरबेऱ्याची फुलं,
सब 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 मिलेगा.
दादरला जायची काही शक्यता नाही.
<laughs> तेच ना. कुत्रमध्येच बसला होता.
हो.
आम्ही पहिला स्टॉप घेतला आहे चहा प्यायला आणि आम्ही आता पंढरपूर चहा पितोय. मागच्या टायमिंगला आपण येवले चहा प्यायला होतो एंडिंगला, आणि आता आपण तिथे पंढरपूर चहा आहे. आणि सकाळी सकाळी छान वाटतंय चहा पिताना आणि थंडी पण पडली आहे थोडीशी. तर आता चहा पितोय आपण, मस्त की आनंद घेतोय चहा पिण्याचा. आणि आपण मार्केटला चाललो आहे कारण माझी ताई आहे, ती जेवणाची वगैरे ऑर्डर घेते. तर तिची एक मोठी ऑर्डर आहे आज, संडे आहे आज. तर मग तिच्या ऑर्डरसाठी भाजी पाहिजे, ती भाजी आणायला चाललो आहे कल्याण मार्केटला, कारण तिकडे स्वस्तमध्ये भाजी भेटते आणि भरपूर भेटते क्वांटिटी. आणि इकडं बाबू लोक पण उठलेले आहेत, ते बघा.
गुड मॉर्निंग झालेली आहे त्यांची.
Very good morning. हे
मागे आला.
सगळे फंटर लोक उठले दादा, आता काय खरं नाही आहे ना.
आणि व्हिडिओ.
ए चला कल्याण मार्केटला चला चला चला. Kalyan market, way to Kalyan market.
चला चला, भाजी घ्यायला चला. चला अब चौथा आला.
चल तू पण ये, तू पण ये, चल.
तू पण पिशवी पकडायला चल तुमच्यासोबत. म्हणून तुला काय पाहिजे दादा?
दादांना बोला गाडीवरून घेऊन जाऊ आपल्याला. Bye bye.
Bye bye.
येतो तू पण.
बाहेरून दाखवतो.
सो गाईस, अशा प्रकारे आपण आता कल्याण मार्केटला पोचलेलो आहोत.
कल्याण मार्केटचे लोक पहा.
हे बाहेरच लोक बसलेत आणि आता इथून आपण आतमध्ये जाऊया.
त्यांचं बोर्डचं एंट्रन्स आहे.
कल्याण कृषी जाते पुढं. सकाळी सकाळी एवढी गर्दी बघा. हे सगळे धंदेवाले आले असतील भाजी घ्यायला सकाळी सकाळी.
हो, हे सगळे सगळ्या साईडने आले ते लोक.
होलसेल होलसेल.
होलसेल फुलांचा मार्केट पण आहे.
हा जाऊ दे पुढं.
फुलांचा मार्केट आहे पण दाखवू आपण. पहिलं भाजी मार्केट कव्हर करूया.
हा पुढून राईट. सुबह सुबह इतना गर्दी किधर देखा है क्या? आ जाओ कल्याण में, दिखा दूंगा.
लावू गाडी ते.
गाडी आपण पुढं पण. चलो आता आपण इकडून जाऊया आतमध्ये. जास्त काय पाहिजे?
किती घेणार तुम्ही?
40 पाहिजे.
40 नाही घेणार, 30 रुपये मी काय सांगतो, 40 रुपये किलो विकतो.
40 40 पाहिजे. 40 किलो. नाही नाही, कोबी कोबी कसं आहे?
गोबी गोणी येणार ना पूर्ण?
समजलं मग कसं कसं किलो?
50-55 किलो गोणी आहे.
तुम्ही भाव विचारते का घेणार आहे तुम्ही ते बोला.
12 रुपये किलो
घ्यायचंच आहे म्हणून तर आलोय.
12 रुपये किलो येणार.
12 रुपये बोलले त्यांना, 12 रुपये.
किती मध्ये करू?
गोणी कितीचे पूर्ण बोला?
गोणी 58-60 किलो भरणार.
तिथे बघा.
ही कितीला पडली गोल? 50, 55, 55 किलोची. 600 रुपयाला 55 किलो.
55 किलो नाही, 59 किलो.
59 किलो, टोटल 60 किलो आहे. ओके.
मोठी आहे ना, हॉटेलला मोठी चालणार.
सो गाईज, आपण आता जरा मिरची, आलं वगैरे बघूयात. चला, पुढे जाऊया. सो गाईज, तुम्हाला इकडे सगळं होलसेल मार्केट मिळेल. तुम्हाला लूज पाहिजे असेल, सुट्टं पाहिजे असेल तर इकडे देणार नाही तुम्हाला आणि तुम्हाला होलसेल ह्याच्यामध्येच घ्यावं लागणार सगळं मोठ्या क्वांटिटीमध्ये.
हा, 1000 रुपया किलो. कसा दिला? 1 किलो 120. मग तू कसं घेणार होता? तो कितीला होता?
तर मित्रांनो, मी आता ऑटोमधून घरी चाललो आहे, कारण पोतं खूप जड आहे कोबीचं. सगळ्याच आम्ही आता घरी पोचलोय आणि मी सामान काय काय घेतलं बघा मार्केटमधून. मिरची घेतलं, आलं घेतलं आहे आणि कोबी घेतला आहे. तर कोबी आपल्याला खूप स्वस्त पडला आहे. कोबी आपला 10 रुपये किलोने पडला आहे आणि अशी आपण 60 किलोची गोणी उचलली तिकडून आणि खूप स्वस्त आहे तिकडचं मार्केट. आणि हाच फरक असतो, आपण होलसेल मार्केटला गेलो तर तिकडे खूप स्वस्त पडतं आणि इकडे आपल्या रिटेलरला गेलो आपण आपल्या एरियामध्ये तर तिकडे प्राईस खूप असते एखाद्या गोष्टीची. तर आम्हाला कोबी हा मस्तपैकी भेटला आहे 60 किलो 600 रुपयाला. तर तुम्ही कधी त्या मार्केटला गेलात की नाही, कमेंट करून नक्की सांगा. आणि ब्लॉगमध्ये पुढे काय काय होतं ते शेवटपर्यंत बघा, पुढे पुढे दाखवेन तुम्हाला. आणि आता जाऊया वरती. सो गाईज, आम्ही आता चेंज वगैरे करून निघालो डोंबिवली स्टेशनच्या इकडे आणि मस्त आहे की आपल्याला जायचं एक प्रोग्राम अटेंड करायला. तर त्या प्रोग्रामला मी पहिल्यांदाच जातो आहे आणि ते महिन्यातून एक दिवस असतंच नेहमी इकडे. डोंबिवली पोलिसांकडून ते अरेंज केलेलं असतं. आणि जर त्याच्याबद्दल थोडी माहिती आपल्याला दादा सांगतीलच, काय कोणत्या कोणत्या ॲक्टिव्हिटीज तिकडे असतात. तर दादा, थोडी इन्फॉर्मेशन सांगा त्याच्याबद्दल.
डोंबिवलीमध्ये दर महिन्याला एकदा असतं हॅपी स्ट्रीट नावाचं ॲक्टिव्हिटीज असतात. तर ॲक्टिव्हिटीज हे डोंबिवली पोलिसांतर्फे आयोजित असतात. त्याच्यामध्ये सिनियर सिटीजन्स, लहान मुलं, असे अजून जे मॉर्निंग वॉकचे ग्रुप असतात, तर त्यांच्यासाठी प्रत्येकाचे वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्टिव्हिटीज आहेत. तर त्या काय आहेत ते आम्ही तुम्हाला दाखवूच आता व्हिडिओमध्ये.
तर आता डायरेक्ट तिकडे गेल्यावरच बघूया कोणत्या कोणत्या ॲक्टिव्हिटीज असतात ते. तर आता डायरेक्ट तिकडेच भेटू.
जो भी लोग यहाँ साइड में खड़े हुए हैं, आके जुड़िए. Dance as if no one is watching. Sir, आपकी बहुत तारीफ करता हूँ. You are enjoying the moment. Thank you so much for joining. Aaradhya, come on stage. Yeah, come. Thank you so much sir. आप लोग आइए, जुड़िए, मजा कीजिए. इतना अच्छा मौका है तो take the opportunity.
So guys, इथे एक आर्मी मॅन आहेत, ते आपल्याला एका बंदुकीबद्दल माहिती देत आहेत की कसं यूज केलं जातं, कसं काय वगैरे.
सो गाईज, आपण आता डोंबिवलीच्या गणपती मंदिराच्या इथं आलोय. याला डोंबिवलीचा ग्रामदैवत असं पण म्हणतात. माझा आवाज तुमच्यापर्यंत किती पोहोचतो मला माहित नाही, कारण तिकडेच आपण मगाशी जो ऍक्टिव्हिटी वगैरे बघायला गेलो तिकडे बाजूलाच चालू आहे. हे बघा, त्याच्या इकडे या साईडला रोड वगैरे बंद केलं आहे आणि इथे आहे गणपती मंदिर, याला डोंबिवलीचा ग्रामदैवत असं पण म्हणतात. आणि आतमध्ये आशीर्वाद वगैरे घ्यायला आपण जाणार आहे. आतमध्ये फोटो वगैरे शूट करायला अलाउड आहे की नाही माहिती नाही, पण त्याच्यामुळं बाहेरूनच मी पहिल्यांदाच शूट केला, नंतरला बोला आतमध्ये जाऊन करू. आम्ही आता दर्शन वगैरे घेऊन बाहेर आलोय. आता थोडं पोटपूजा करायला आलो इकडे आणि पाठीमागे नाश्ता करतोय आम्ही. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवतोय. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही ही कधी ॲक्टिव्हिटी बघितली का डोंबिवली स्टेशनला येऊन, तर ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता व्हिडिओ डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये.